नमस्कार मंडळींनो, सर्वांचे स्वागत आहे Sujata Palve Kitchenमध्ये. तर आता आखाड सुरू झाला आहे. आखाडात खूप पाऊस असतो. पावसात अनेक वारकरी वारीत पंढरपूरला जातात. अनेक दिंड्या निघतात. पायी चालून चालून ते पंढरपूरला पोहोचतात. त्या पांडुरंगाला भेटतात. तासन तास चालत जाऊन ते पांडुरंगाला भेटतात. पांडुरंग आणि भक्त यांची भेट ही अपूर्वच असते. अनेक जण उपवास करतात. या उपवासात तर आपण असाच उपवासाचा एक पदार्थ करणार आहोत, ते म्हणजे लाडू. तर ते लाडू पाहणार आहोत आपण शेंगदाणे आणि गुळाचे. हे लाडू खूप खमंग, खुसखुशीत आणि शक्तिवर्धक असे गूळ घातलेले गूळ शेंगदाणा लाडू आपण करणार आहोत. तर चला बघूया त्याचे साहित्य. तर यासाठी आपल्याला फक्त दोनच साहित्य लागणार आहे, गूळ आणि शेंगदाणे. तर त्यासाठी आपल्याला गूळ हे पाव किलो घेतले आहे. वजनी प्रमाणात म्हटले तर हे पाव किलो आहे आणि कपच्या हिशोबाने आपण एक कप हे शेंगदाणे घेतलेले आहे. त्याचबरोबर इथे अर्धा कप मी गूळ घेतलेला आहे, तो किसून घेतलेला आहे आणि तो वजनी प्रमाणात जर म्हटलं तर हा शंभर ते सव्वाशे ग्रॅम इतका असेल. आता ह्या दोनच वस्तू आहेत आणि त्याच्यासाठी आपल्याला फक्त तूप लागणार आहे. तर हे तूप मी एक चमचाभर घेणार आहे. तर आधी सर्वप्रथम आपण शेंगदाणे भाजून घेऊया. तर आता आपण सर्वप्रथम आपला गॅस लावून घेऊया. गॅस लावून घेतला आहे आणि आपण शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घेऊया. प्रथमतः हे आपण थोड्या वेळ म मोठ्या आचेवरती आपण ते भाजणार आहोत आणि नंतर आपण मध्यम ते मध्यम ते स्लो अशा पद्धतीने आपण ते भाजून घेणार आहोत आणि त्यानंतर थोडेसे थंड होण्यासाठी आपण ठेवणार आहोत. तर आता आपण ते भाजून घेऊया. हे शेंगदाणे आहे, हे पाव किलो आहे, तर हे आपण याच्यामध्ये सर्व टाकून देऊया. आणि सग सगळ्यात महत्त्वाचं की हे सतत हलवत राहायचं आहे आणि त्याला अजिबात असं सोडायचं नाही, कारण सगळ्या याच्याला जाळ, सगळ्या शेंगदाण्यांना जाळ हा व्यवस्थित लागला पाहिजे. हे लाडू आपण आपल्या उपवासाच्या आधी पण करून ठेवले तरी चालतील, कारण हे लाडू महिनाभर जरी केले तरी पण हे खराब होत नाही. हे पहा, सर्व हे व्यवस्थित असे भाजून घ्यायचे.
आता हे सर्व भाजण्यासाठी मला कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं लागलेले आहेत. आता आपण जर गॅस मोठा केला तर ते वरचे टरफलं जळतील आणि आतमध्ये कच्चेच राहतील, तर आपल्याला ते तसेही नको आहे. आणि हे व्यवस्थितपणे भाजले गेले पाहिजे, खमंग आणि खुसखुशीत असे लागतील. तर आता आपण गॅस बंद करूया आणि ह्या गॅस म्हणजे गरम झालेली जे हे आहे त्यावरतीच आपण ते थोड्या वेळ ठेवून देऊया. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि सतत हलवलं आहे. तर आता आपण ते थंड करण्यासाठी ठेवून देऊया आणि त्यानंतर आपण ते सोलून आपलं साल काढून घेऊया. आता हे सर्व शेंगदाणे मी भाजून साल काढून घेतलेली आहे. आता याच्यातले काही शेंगदाणे हे मी तसेच ठेवलेले आहेत, कारण टरफलांमध्ये खूप जीवनसत्व असतं, तर आपण ते काढणार नाही आहे. आणि हे बाकीचे मी सर्व काढून घेतले. तर आता आपण हे दळून घेऊया. हे पहा, हे अशा पद्धतीने मी हे सर्व वाटून घेतलेलं आहे आणि हे खूप बारीक पेस्ट नाही केली, हे थोडंसं जाडसरच वाटलेलं आहे. तर आता आपण एक काम करूया की आता आपण तो गूळ वितळून घेऊया. तर त्यासाठी आपण गॅस लावून घेऊया. त्यामध्ये एक छोटा चमचा आपण तूप टाकून देऊया. हे गावठी तूप आहे, तर ते आपण टाकून देऊया. तुपामुळे त्याची टेस्ट खूप मस्त येते. आता हा हे जे एवढे शेंगदाणे आहे त्याच्यासाठी मी हा एवढा असा गूळ घेतलेला आहे, हा किसून घेतलेला आहे, तर तो आपण वितळून घेऊया. खूप मोठे नाही आहे केलेले खडे, थोडंसं मी कापून घेतलेलं आहे किंवा किसून घ्यायचा आहे तो, जेणेकरून त्याचे तुकडे छोटे होतील आणि ते व्यवस्थित मेल्ट होईल. गुळामधलं पाण्याचा अंश आपण काढून टाकणार आहोत आणि तो जर असा थोडासा फुलला की त्यावेळेस आपण ते टाकून देऊया. कूट केलेलं जे आहे ते टाकून द्यायचं, जास्त पण नाही परतायचा तो. बंद करूया गॅस आणि हे जे दळलेलं आहे ते आपण त्याच्यामध्ये टाकून देऊया किंवा दुसरं भांडं पण घेऊ शकता तुम्ही.
आता प्रोसिजर फास्ट करायची आहे. हे व्यवस्थित असं करून घ्यायचं आहे. कढई आपली गरम आहे, त्यामुळे आपल्याला सतत ते हलवावे लागतील. आता हे थोडंसं काढून घेऊया दुसऱ्या भांड्यामध्ये. आता हे थोडं थंड करून घेऊया. आता ते सर्व मिश्रण आपण थंड करून घेतलं आहे आणि थोडं कडक झालेलं आहे. तर आता आपण ते दळून घेऊया. अशा पद्धतीने हे दळलं गेलेलं आहे. तर ते आपण सगळं काढून घेऊया. हे सगळं असं दळलं गेलेलं आहे. आता आपण त्याचे लाडू बांधूया. हे पहा, अशा प्रकारे छोटे छोटे मस्तपैकी असे लाडू करून घ्यायचे आहे. तर मी आता हे सगळे करून घेते. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब तुम्ही नक्की करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद.